गेल्या काही महिन्यापासून मी खूप कमेंट वाचली की ताई तुझे ज्वेलरी कलेक्शन शेअर कर, म्हणून मेकअपबरोबर आज ज्वेलरी कलेक्शनसुद्धा शेअर करणार आहे. कुठलाही स्पेशल व्हिडिओ शूट करण्यापूर्वी माझ्याकडे फक्त आणि फक्त ते 2च तास असतात, तो म्हणजे शिवचरण झोपल्यावरती. तर आता शिवचरणला झोपी घातलं आहे आणि त्याला झोपी घालून पहिला मी नऊवार नेसले अगदी 5 ते 10 मिनटामध्ये. ह्याचा व्हिडिओ मी बरेचदा केला, हवं असेल तर मी लिंक देईल, तुम्ही कमेंट करा. आपल्या व्हिडिओमध्ये आपलं बॅकग्राऊंड चांगलं दिसावं म्हणून मी बॅकग्राऊंड माझं सेट करत होते, माझं इंडोर प्लांट, पण तो डायरेक्ट माझ्या डोक्यावरच पडलं. चला आता आपण मेकअपला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी कलर बारचा प्रायमर घेतलेला आहे, एक ड्रॉप फक्त. आणि सर्वात मेन स्टेप हीच आहे आपल्या स्किनवरती. पहिला टोनर आणि मॉइश्चरायझर लावून झालेलं होतं माझं आंघोळ केल्यानंतर. आत्ता मी प्रायमर लावून घेतलेला आहे. प्रायमर काय करतं बेसिकली, हे आपल्या स्किनवरती एक लेअर क्रिएट करतं, म्हणून आपण जे कॉस्मॅटिक यूज करणार आहे ते डायरेक्टली आपल्या फेसच्या आत जात नाही, म्हणजे आपल्या स्किनच्या आत जात नाही आणि आपल्याला स्किनचे इश्यूज होत नाही. त्यानंतर मी लॅक्मेचं फाउंडेशन घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर मेबलिन फिटमीचं फाउंडेशन घेतलेलं आहे. हे दोन्ही शेड थोडे वेगळे आहे, ते मिक्स करून माझ्या स्किन टोनचा कलर मॅच होतो. तर आता तुम्ही पाहू शकता माझ्या स्किनवरती थोडेफार स्पॉट्स आहेत, तर हे मला काही फुल कवर करायचं नाही आहे, because मला ना असं एकदम नॅचरल मेकअप आवडतो. आणि तुम्हाला माहिती आहे की पिंपल येत असतात आपल्या स्किनवरती. माझी स्किन सेन्सिटिव्ह आहे, मी कधीच असा मेकअप करत नाही. मी फक्त 4-5 महिन्यातनं एखाद्या वेळेस काही फेस्टिवल असेल तर. आत्ता बॅक टू बॅक फेस्टिवल आहे, तर मी माझ्या चेहऱ्याची काळजीसुद्धा तेवढीच घेत आहे. आता जिथे जिथे मला वाटते की फाउंडेशन लावायची गरज आहे तिथे ते मी एकदम व्यवस्थित लावून घेत आहे. ज्या आपल्या क्रीज लाईन असतात तिथे पण व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. डोळ्याच्या खाली आणि वरती जास्त लावायचं नाही, नाहीतर तिथे घाम आला की तिथे खूप लाईन दिसतात. अदरवाईज सगळीकडे व्यवस्थित फाउंडेशन लावून घ्यायचं आहे. मला ना हाताने ब्लेंड करणं म्हणजे बोटाच्या साहाय्याने ब्लेंड करणं फार जास्त इझी वाटतं, त्यामुळे मी ब्युटी ब्लेंडरचा यूज नाही करत. उरलेलं जे हाताला होतं ते मी व्यवस्थित सगळीकडे लावून घेतलं आहे, इवन माझ्या हाताला, कानाला, सगळीकडे. आता तुम्हाला जर डोळ्याखाली खूपच वर्तुळ असेल, काळे वर्तुळ असतील तर तुम्ही हे कन्सिलर लावा. मला काही गरज नाही वाटत आहे, त्यामुळे मी काय लावलेलं नाही आहे. मला खूप simple sober makeup look create करायचं आहे त्यासाठी. तर आता मी एक लिपस्टिक घेतलेली आहे, रोज कलरची आहे, असं पिंक रोज आणि रेड असं मिक्स कलर आहे आणि ते मला खूप आवडतं. प्रचंड सुंदर आणि ग्लोईंग फेस दिसतो. तेच लिपस्टिक ॲज मी ब्लशर म्हणून वापरणार आहे. बघा तुम्ही किती ग्लो आला आहे स्किनवरती ना, म्हणजे अक्षरशः आपण 2 ते 3 प्रोडक्ट वापरून इतकं छान आपला मेकअप बेस क्रिएट करू शकतोय. आपल्याला असं मेकअप केल्यानंतर ना कुठल्याही पार्लरची गरज लागणार नाही. मी खरं सांगते, इतका बेसिक मेकअप आहे आणि इतका सुंदर आणि रिच लुक देतो ना आपल्याला.
आपण अक्षरशः कुठल्या वेडिंगमध्ये, घरातल्या फंक्शनमध्ये, Diwali, दसरा, कुठलाही सण असो करू शकतो आहे. तर बघा, आता माझे आयब्रोज ऑलरेडी खूप डार्क आहे, त्यामुळे मी आयब्रो पेन्सिल कधीच लावत नाही. तुम्हाला लावायची असेल तर तुम्ही लावा. ती कशी लावतात हे सुद्धा मला माहीत नाही, कारण की मला ती आजपर्यंत गरज पडलेली नाही आहे.
मगाशी मी आय शॅडो लावण्यापूर्वी डोळ्यांवरती लिपस्टिकचाच थोडासा हात फिरवला, त्याच्यामुळे आता जे मी आय शॅडो लावणार आहे ना ते म्हणजे जवळपास बराच वेळ टिकून राहणार आणि बिलकुल पण ते इकडे तिकडे होणार नाही आणि खूप छान असा त्याला बेस मिळणार आहे. तर मंडळी, मी साडीच्या कलरचं, तुम्हाला जो कलर पाहिजे तो तुम्ही लावू शकताय, त्या कलरचं मी आय शॅडो घेतला, म्हणजे ब्राउनिश थोडासा.
डोळे अजून उठावदार दिसण्यासाठी ना मी डोळ्याच्या वरती जिथे आपण लायनर लावतो ना, तर आज लायनर न लावता मी थोडासा काळा कलर घेतलेला आहे, काळा आय शॅडो, आणि थोडंसं तिथे एकदम अगदी एक लाईन ओढली आहे, तर ते खूपच अट्रॅक्टिव्ह दिसतं.
लावायचा म्हणते, इकडे मस्कराचे गेम झालेला आहे, त्यामुळे मस्करा तर कॅन्सलच झाला. इथे आतमध्ये शिवचरणने घातल्या निघतच नाहीये.
ते मी पण म्हटले, मी पण मस्करा लावायला गेले एक दिवशी. अगं.
मस्कराचा गेम झालाय, मला हे आजच कळालं, त्यामुळे मस्करा मी आज स्किप करणार आहे. आयलायनर सुद्धा मला लावायचं नाहीये, कारण की आपल्याला एकदम सिम्पल मेकअप फटाफट करता येईल असं करायचं.
फाउंडेशन बेस आपला परफेक्ट बसण्यासाठी मी बनाना पावडर लावला होता, म्हणजे आपला लूज पावडर असतो तसाच, पण ती क्लिप माझी मिसप्लेस झाली, चुकून कुठे गेली माहिती नाही. त्यानंतर मी इनसाईट ब्रँडचं लिपस्टिक लावली, चॉकलेट कलरचं आणि चॉकलेट फ्लेवरसुद्धा. कुठलाही मराठमोळा मेकअप परफेक्ट दिसण्यासाठी, त्याला कंप्लीट करण्यासाठी चंद्रकोर हे आलंच आलं, त्याशिवाय मराठी लुक कधीच होत नाही. त्यानंतर मला मिळालेलं स्मिता ब्रायडल नथ मेकिंग करणं हे सुंदरसा असा झुमका, तो मी आता घालत आहे. मला ते खूप आवडतं. त्यांच्याकडून ही नथसुद्धा मिळाली होती, पण मला आज एक कोलॅबरेशन आहे 5 स्टार हॉटेलबरोबर, त्यामुळं इतका हेवी मी नाही करू शकत. पण आज मी माझी ती सगळीच गोल्ड ज्वेलरी वेअर करणार आहे, फक्त कानातले सोडून. तर मंडळी, हे माझे लग्नातले मंगळसूत्र आहे, तर मस्त आहे बघा. जवळपास आता पूर्वी ते 11.5 ग्रामचं होतं, पण आता मी त्याला वाढवून घेतलेलं आहे, तर आता ते 13.5 ग्रामचं आहे. त्यानंतर हे माझं गंठण आहे 4 तोळ्याचं, जे मी आत्ताच रिसेंटली केलं होतं. जेव्हा बाबां रिटायर झाले होते ना, तेव्हा त्यांनी 1 लाख रुपये दिले होते, बाकीचे सगळे आम्ही घातले आणि मस्तपैकी गंठण करून घेतलं. त्यानंतर हे माझ्या अंगठ्या आहेत, एक प्युअर आहे आणि एक 5 ग्रामची डिझाईनची अंगठी आहे. ही सोन्याचे कानातले आहेत माझे 11 ग्रामचे, म्हणजे 1 तोळा वरती 1 ग्राम, पण मी ऑलरेडी हे मोत्यांचे कानातले घातले आहेत, त्यामुळे मी ते नाही घालत आहे. ही आहे माझी बाणूची नथ, ज्यावेळेस माझी वैशू झाली होती ना तेव्हा मला मम्मीने केलेली 2.5 ग्रामची, तर ही मला प्रचंड आवडते, म्हणजे ती इतकी उठावदार दिसते ना नाकामध्ये, खूप सुंदर दिसते. आता सगळं सोन्याचं घातलं आहे, पण आता हे मात्र मी नकली घालते.
कारण हे मी कोल्हापूरवरून घेतलं होतं 100 रुपयाला, पण ते खूपच सुंदर दिसतं आणि कोणाला ओळखायला पण येत नाही, म्हणजे येत पण असेल ओळखायला, पण खूपच छान दिसतं. मंडळी, जर तुम्हाला असं कोल्हापुरी साज, म्हणजे आपण कोल्हापूरचे आहोत आणि आपल्याकडे कोल्हापुरी साज नाही आहे असं होऊच शकत नाही. जर असं तुम्हाला करून घ्यायचं असेल तर 3.5 तोळ्यामध्ये एक नंबर होतं.
तर मंडळी, अशा पद्धतीने मी तयार झालेली आहे. मला हे सगळं करायला ज्वेलरी घालायला एक 5-10 मिनटं लागले असते आणि मेकअप करायला तुम्ही स्वतःच पाहिलेला आहे. अगदी मोजून 2 ते 3 प्रोडक्ट वापरून मी मेकअप केलेला आहे. पण मेकअप एकदम सिम्पल आणि सोबर आहे. आता मी फक्त माझ्या केसांचा आंबाडा घालते आणि मग मी तयार आहे. तर मंडळी, एकदम सिम्पल असा पफ घातलेला आहे समोरून दोन्ही साईडनं आणि पाठीमागं नुसता आंबाडा घातलेला आहे आणि गजरे लावले. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सिंदूर राहिले, आता सिंदूर सापडत नाही म्हणून मी इथं जस्ट असं थोडंसं लावते, कारण याशिवाय कुठलाही मेकअप पूर्ण होणार नाही आहे. थोडंसं, अगदी थोडंसं. अशा पद्धतीने मी येणाऱ्या प्रत्येक फेस्टिवलसाठी तयार आहे. मग माझा आजचा लुक कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा.
तर मंडळी, हे काही फोटोज आहे जे मी क्लिक केले होते, तर तुम्हाला कसे वाटले कमेंट करून सांगा. का माहिती आहे, कारण की हे फोटोज माझ्या वैशूने काढले आणि ती खूप सुंदर म्हणजे उत्तम प्रकारे फोटो क्लिक करते. आणि त्याचबरोबर माझं कोलॅबरेशन एका 5 स्टार हॉटेलबरोबर म्हणजेच तेच म्हणजे माझ्या मिस्टरांबरोबर होतं आणि हे माझ्या आयुष्यातलं पहिलं कोलॅबरेशन माझ्याच नवऱ्याबरोबर होतं, त्यामुळे मी इतकी छान तयार झालेले आहे.
बघता बघता श्रावण संपला आणि गणपती विसर्जनाची वेळही आली. हा, आता सचिनसाठी nashik ला तांबडा पांढरा रस्सा पाठवूया.
कसं काय nashik कर, तर माझं नाव सचिन पवार आणि मी रिसेंटली जॉईन झालो आहे Radisson Blu Hotel and Spa Nashik येथे. तर नम्रताने माझ्यासाठीच नाही तर तुमच्या सगळ्यांसाठी पाठवला आहे कोल्हापूरचा स्पेशल तांबडा पांढरा रस्सा, सुकं चिकन, मटन. एक माझ्या लहानपणीची आठवण म्हणजे आमच्या इथे गणपती विसर्जन झाल्यानंतर माझे आजोबा येतानाच नॉनव्हेज घेऊन यायचं, ते आमच्यासाठी एक आठवण म्हणून असायची आणि तेच मी तुमच्यासाठी घेऊन आलोय. गणपती विसर्जन झालंय आणि तुमच्यासाठी आम्ही घेऊन आलेलो आहे कोल्हापुरी स्पेशल फूड फेस्टिवल, जो 20 तारखेपासून 30 तारखेपर्यंत असणार आहे ह्या महिन्यात. आणि हीच ती वेळ, हाच तो क्षण, लय भारी कोल्हापुरी.